नऊ मार्चपासून त्यांनी पोस्ट केली, काही चौदा मार्चला त्यांनी टाकलेलं आहे, काही एकोणीस मार्चला टाकलेलं आहे. आणि फक्त आम्हीच नाही तर शिवप्रेमी.
छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण महाराष्ट्रात किंबहुना पूर्ण देशामध्ये या सर्वांचे मनापासून हे राजे आहे आणि त्यांच्याबद्दल एवढी आस्था आहे महाराजाबद्दल. परंतु एक जितेंद्र राऊत हा एक मनुवादी मनोवृत्ती असलेला एक माणूस, त्यांनी आपल्या फेसबुकवर छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या घराण्याविषयी अत्यंत खालच्या दर्जेमध्ये अपशब्द वापरून फेसबुकवर त्यांनी पोस्ट टाकलेली आहे. ही नऊ तारखेची पोस्ट आहे आणि वेळोवेळी त्यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवरून महाराजाबद्दल अपशब्द वापरून महाराजांचा अपमान केला. याबद्दल आज सह्याद्री प्रतिष्ठान, राजे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ आणि इतर शिवप्रेमीतर्फे आम्ही आज जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना एक निवेदन दिलं की अशा या दोन समाजामध्ये आणि जे वादविवाद निर्माण करायचा हा प्रयत्न करीत आहे अशा माणसाला त्वरित अटक करावी आणि याच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. आणि हे असे निवेदन आम्ही जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिलं आहे.